नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस अर्थात ही तारीख परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूची आठवण करून देणारी ठरली आहे. सात महिने झाले तरी हे प्रकरण केवळ दडपण्याचा प्रयत्न नवा मोंढा पोलिसांकडून, वरिष्ठांकडून आणि राज्य सरकारकडून करण्यात आला. काहीही झालं तरी या पोलिसांवर कारवाईच होत नव्हती. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशी याचा कोठडीतील मृत्यू कशामुळे झाला याचं उत्तर सापडेना. शेवटी कुटुंबियांनी मानवाधिकार आयोगाकडे तक्रार केली. त्यात देखील खरं म्हणजे कारवाईचे आदेश देण्यात आले. इकडे पोस्टमार्टम रिपोर्ट देखील आला आणि पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये देखील त्याच्या अंगावर, त्याच्या शरीरावर अनेक मारल्याच्या खुणा होता खुणा होत्या हे देखील समोर आलं. पण यावर मुख्यमंत्र्यांनी जे निवेदन विधानसभेत मांडलं त्यामध्ये सोमनाथला श्वसनाचा आजार होता, त्याच्या छातीत सकाळी कळ आली म्हणून त्याला दवाखान्यात नेलं आणि त्याचा मृत्यू झाला असं म्हटलं गेलं. याच्यावर मग शेवटी एक लॉंग मार्च निघाला. परभणीतून निघालेला लॉंग मार्च थोड्या अंतरावर गेल्यानंतर तो देखील अडवण्यात आला, थांबवण्यात आला, संपवण्यात आला. आता या प्रकरणाचं काय होणार? एकीकडे संतोष देशमुख प्रकरण सीआयडी कडे तपास गेला, एसआयटी नेमली गेली, विशेष सरकारी वकील नेमले गेले. इतकंच नव्हे, खटल्याची सुनावणी झाली. दहा खटले, दहा खटल्यातल्या सुनावणीमध्ये आरोपी देखील अटक झाले. त्याच जोडीला महादेव मुंडे प्रकरण त्यानं उचल खाल्ली. तिथं देखील हे प्रकरण तर आता अगदी मुख्यमंत्र्यांच्या भेटीपर्यंत ज्ञानेश्वरी मुंडे जाऊन पोहोचल्या आणि आता या प्रकरणात देखील एसआयटी स्थापन झाली. पण एक प्रकरण या दोन्ही प्रकरणांमध्ये मागे पडलं आणि ते म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी कोठडीतील मृत्यू प्रकरण. आता या प्रकरणाचं काय होणार? बिचारा गरीब कुटुंब, सोमनाथची आई विजयाबाई माझ्या मुलाला न्याय द्या म्हणून टाहो फोडतीये, आक्रोश करतीये. विधानसभेत मुख्यमंत्री खोटं बोलले असं स्पष्टपणे सांगतीये, पण त्या माऊलीचं कोणी ऐकेना.
पण या विजयाबाईंना न्याय देण्यासाठी शेवटी संविधानच उभं राहिलं, शेवटी संविधानाची ताकदच उभी राहिली, शेवटी संविधानाच्या निर्मात्यांचे नातूच उभे राहिले आणि ते नातू म्हणजेच ॲडव्होकेट Balasaheb Ambedkar. आणि म्हणूनच माझा आजचा लाईव्हच आहे, बस नाम ही काफी है, ॲडव्होकेट Balasaheb Ambedkar, काळ्या कोटातला मसीहा. होय, मसीहाच, देवदूतच, सर्वसामान्यांसाठी गोरगरिबांसाठी धावून जाणारे बाळासाहेब आंबेडकर. दलितांवर, वंचितांवर जिथं जिथं आले तिथं बाळासाहेब उभे राहिले. म्हणून सर्वसामान्यांवर अन्याय जिथं जिथं बाळासाहेब तिथं तिथं हे समीकरण बनलं. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातूच या सोमनाथच्या कुटुंबियांसाठी धावून आले. अखेर त्यांनी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल केली. या याचिकेवर सुनावणी झाली. सुनावणी झाल्यानंतर या प्रकरणामध्ये उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं आरोपींवर, या प्रकरणातील दोषी पोलिसांवर आठवड्याच्या आत एफ आय आर दाखल करावा असा आदेश दिला. आदेशाची तारीख होती चार जुलै, पण सव्वीस ते सत्तावीस दिवस उलटले, या पोलिसांवर काही कारवाई झाली नाही. शेवटी राज्य सरकारनं उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं दिलेल्या आदेशाविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. आता मात्र काय होणार हा प्रश्न पडला. पण तिथं वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राजकारणातले मुरब्बी राज्यकर्ते यांनी अंगावर काळा कोट चढवला आणि परभणीच्या गल्लीत घडलेलं प्रकरण दिल्लीत मोठ्या ताकदीनं मांडून दाखवलं, युक्तिवाद घडवला, सर्वोच्च न्यायालयाला पटवून दिलं की या प्रकरणामध्ये आरोपी पोलीस आहेत आणि त्यांनी कसं सोमनाथ सूर्यवंशी याला मारलंय. शेवटी त्या ठिकाणी युक्तिवाद करण्यामध्ये ॲडव्होकेट Balasaheb Ambedkar यांच्यासोबत प्रतीक बोंबार्डे, कुमारी कीर्ती आनंद या देखील होत्या. तिघांनी खिंड लढवली. बाळासाहेबांचा युक्तिवाद आपण पाहतोय सेकंड स्क्रीनवर, सेकंड विंडोवर, कसं सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी बाजू मांडली.
आणि हा युक्तिवाद अखेर सर्वोच्च न्यायालयानं ग्राह्य धरला आणि उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं जो आदेश दिला होता तो आदेश कायम ठेवला. आदेश होता सोमनाथ सूर्यवंशी कोठडी मृत्यू प्रकरणातील आरोपींवर, दोषी पोलिसांवर एफ आय आर दाखल व्हायला पाहिजे. तोच आदेश सर्वोच्च न्यायालयानं कायम ठेवला. बाळासाहेबांचं संविधान, संविधानाची ताकद जिंकली आणि विजयाबाईंचा विजय झाला. हा विजय मिळवून देण्यात शेवटी आंबेडकरांनाच पुढे यावं लागलं. आंबेडकरच धावून आले, कारण की या प्रकरणात आंबेडकरांनी सुप्रीम कोर्टात जो सॉलिड युक्तिवाद केला त्या युक्तिवादानं अख्ख्या भारतामध्ये एक असा पायंडा घालून दिला की आतापर्यंत या पोलिसांच्या हलगर्जीपणामुळं, या पोलिसांनी केलेल्या उद्योगांमुळं ज्यांचे न्यायालयीन कोठडीत, पोलीस कोठडीत मृत्यू झाले असतील त्याच्यासाठी हे प्रकरण पुढे भविष्यात निश्चितपणे दाखला ठरेल, मासलेवाईक ठरेल. प्रकाश आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर यांच्या युक्तिवादानं राज्य सरकारला देखील घाम फोडला. कारण राज्य महाराष्ट्र राज्य सरकार वर्सेस विजयाबाई सूर्यवंशी अशी ही केस. एकीकडे लेकरू गमावलेली आई, सात महिने झाले, वकील होणार होता तो, संविधानाच्याच मार्गानं सर्वसामान्य आणि अन्याया विरुद्ध लढण्यासाठी काळा कोट घालण्यासाठी उत्सुक असलेला तो, त्याच्यावर शेवटी पांढरं कफन टाकण्यात आलं. त्याला आपल्या पोटच्या गोळ्याला समोर त्याची बॉडी पाहून त्या माऊलीला काही सुचेना की करायचं काय, बॉडी सुद्धा हातात देत नव्हती अशी परिस्थिती होती. पण शेवटी या प्रकरणात डॉक्टर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी जी काही इनिशिएटिव्ह घेतलं आणि कोणत्याही परिस्थितीत विजयाबाईंना न्याय द्यायचाच, त्यांना कोणत्याही परिस्थितीत विजय मिळवून द्यायचाच, यासाठी काळा कोट अंगावर चढवला. सुप्रीम कोर्टात युक्तिवाद केला, ताकदीनं उभे राहिले आणि शेवटी या केसमध्ये, या प्रकरणामध्ये आता दोषी आरोपींवर, दोषी पोलिसांवर एफ आय आर दाखल करण्याचे आदेशच घेऊन आले. ही संविधानाची ताकद आहे, हे बाळासाहेबांनी दाखवून दिलं. खरं तर वंचित बहुजन आघाडी या माध्यमातून दलित, शोषित, वंचित या सगळ्यांसाठी एकजूट करून लढण्यासाठी ते एक पक्षाचं राजकारण करत असतील, पण ज्या ज्यावेळी या वंचित, शोषित, दलितांवर अन्याय होत असेल त्यावेळी काळा कोट घालून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर बनतात. म्हणजे हा प्रवास बघा कसा आहे. एकीकडे वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर, तर दुसरीकडे वंचितांसाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर.
आणि शेवटी आपल्या सर्वांनाच माहिती आहे, त्या माऊलीला इतका आनंद झाला की खरं तर आज माझ्यासाठी अत्यंत महत्वाचा दिवस आहे, कारण की माझ्यासाठी माझ्या भावासारखा माझ्या पाठीमागं उभा राहिला हा माझा पाठीरागा हा सख्या भावापेक्षा सुद्धा मला महत्वाचा वाटतो, ज्यानं माझ्या मुलासाठी गल्लीतून दिल्लीपर्यंत आवाज टाकला. आपल्याला आठवत असेल, TOP NEWS MARATHIवर ज्यावेळी सुप्रीम कोर्टानं हा निर्णय दिला त्याच दिवशी रात्री आपण TOP NEWS MARATHIवर लाईव्ह केलं होतं आणि सोमनाथच्या आईला त्या ठिकाणी आपण आमंत्रित केलं होतं. त्यावेळी तिनं सगळ्यांचे तर आभार मानलेच, पण त्या जोडीला बाळासाहेबांचे विशेष आभार मानले, कारण की सख्या भावासारखं माझ्या पाठीमागे उभे राहिले म्हणून. हे पंधराशे रुपये देऊन लाडक्या बहिणींना नुसतं आपलं काहीतरी फुसकं काहीतरी द्यायचं असे भाऊ नसावेत, भाऊ असावा तर बाळासाहेब आंबेडकरांसारखा, हे विजयाबाईंनी यावेळी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. शेवटी त्याच लाईव्हच्या व्हायरल झालेल्या क्लिप्स आज महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांनी केलेलं कर्तृत्व आणि विजयाबाईंनी बाळासाहेब कसे माझ्या मागे भावासारखे उभे राहिले हे व्हायरल होत गेलं. इतकंच नव्हे तर विजयाबाईंनी संविधान किती महत्वाचं आहे हे देखील आपल्या तोडक्या मोडक्या भाषेत सांगितलं. खरं तर सगळ्या मंत्र्या संत्र्यांनी विजयाबाईंकडं संविधान काय असतं ना हे शिकण्यासाठी क्लासेस लावावेत असं मी त्यावेळी म्हटलं होतं. आपण एकदा पाहूयात नेमकं विजयाबाई बाळासाहेबांबद्दल काय म्हणाल्या होत्या आणि लाडक्या बहिणींना मत पाहिजेत म्हणून पंधराशे रुपये देऊन त्यांना फसवणाऱ्यांबद्दल काय म्हणाल्या होत्या. पाहूयात विजयाबाई सूर्यवंशी यांची ती क्लिप.
आज न्याय भेटला, साहेबांनी मला न्याय मिळवून दिले. एक बहीण म्हणून भाऊ राहावा तर प्रकाश आंबेडकर साहेबासारखं भाऊ या जगामध्ये राहावं. पंधराशे रुपये फुसके देऊन बहीण म्हणून असं भाऊ म्हणणारे राहून या जगामध्ये. एका भाच्यावाच्या आणि एका बहिणीवाचे जीव काढणारे आणि बहिणीवाच्या नवऱ्याला मारून कपाळ पांढरे करणारे असे भाऊ नसून राहावं भाऊ प्रकाश आंबेडकर साहेब. ह्याला म्हणत्या सत्य भाऊ आणि ह्याला म्हणत्या संविधान. संविधानाच्या मार्गावर चालणारे आणि सत्य वागणारे आणि सत्य रक्तात ह्या ह्याच्यातच आहे. सत्य बोलणं, सत्य वागणं, सत्य चालणं आणि संविधानावर हात जे ठेवल्यात ह्यांनाच म्हणतात बघा इमानदारी आणि ह्यांनाच म्हणतात संविधानाच्या मार्गावर चालणारे.
वा, खरं तर विजयाबाई आज तुम्ही आमच्या सगळ्यांचेच डोळे उघडलेत. संविधानाची ताकद काय असते तुम्ही दाखवून दिलीत.
हा, हो,
आणि सक्का भाऊ जेवढं करणार नाही तेवढं प्रकाश आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर तुमच्या मागे उभे राहिले.
हा.
भाऊ असा होता असा अशी भूमिका तुम्ही स्पष्ट केलीत. खरं तर प्रकाश आंबेडकर यांच्या कार्याला सलाम आहे आमचा सगळ्यांचा, ज्यांनी तुमच्यासाठी हा लढा दिला. आणि आता ऐकलत आणि प्रत्यक्षात पाहिलं सुद्धा की विजयाबाईंनी बाळासाहेब कसे सख्या भावाईपेक्षा अत्यंत ताकदीनं माझ्या मागे उभे राहिले आणि मला न्याय मिळवून देण्यासाठी पुढे आले हे प्रत्यक्ष सांगितलेलं आहे. आता नेमकं परभणीत काय घडलं होतं हे देखील समजून घ्यायला पाहिजे. त्या ठिकाणी बाळासाहेबांनी कशा ताकदीनं कोम्बिंग ऑपरेशन देखील बंद करावं लाग लावायला लावलं हे देखील या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. काय घडलं होतं त्यावेळी. परभणी, वार मंगळवार, तारीख दहा डिसेंबर दोन हजार चोवीस, सकाळची वेळ होती. शहरातले आपले व्यवहार अगदी नित्यनियमानं रोजच्या प्रमाणे सुरू होते. खरं तर अचानक तिथल्या संविधान चौकात एक गंभीर घटना घडली. एका व्यक्तीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिमेची विटंबना केली, संविधानाच्या काचेची तोडफोड केली. काही जागरूक नागरिकांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्या व्यक्तीनं थांबण्याऐवजी जरा जास्तच आक्रमकता दाखवली. संविधान म्हणजे समता, न्याय, बंधुत्व, स्वातंत्र्य. आणि समता, न्याय, बंधुत्व, स्वातंत्र्य याचा विचार देणारे संविधान म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यामुळे संविधानाची विटंबना म्हणजे थेट भारतीय लोकशाहीवर आणि बाबासाहेबांच्या विचारांवर आघात होता. याचा निषेध म्हणून शेवटी परभणी शहरात, जिल्ह्यात ठिकठिकाणी आंदोलनं सुरू झाली. आंदोलनाला हिंसक वळण लागलं, टायर जाळण्यात आले, रस्ते रोखले गेले, लोकांचा संताप उफाळून आला. पण पोलीस प्रशासनानं हे सगळं शांततेत घ्यायला हवं ते न करता आंदोलकांना दबावानं थांबवण्याचा प्रयत्न केला, लाठीचार्ज केला, काही जणांना ताब्यात घेतलं, कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आणि त्यातच सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या एका तरुणाला अटक झाली. मात्र न्यायालयीन कोठडीत असतानाच पंधरा डिसेंबर रोजी सोमनाथचा मृत्यू झाला. पोलीस म्हणाले त्याच्या छातीत दुखत होतं, श्वास घ्यायला त्रास झाला होता. पण जेव्हा शवविच्छेदनाचा अहवाल आला तेव्हा कळालं की त्याला पोलिसांनी जबर मारहाण केली होती. अहवालात स्पष्ट शब्दांमध्ये लिहिलं होतं, शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज. हा प्रकार तर अत्यंत गंभीर होताच. पोलिसांच्या मारहाणीत एका तरुणाचा मृत्यू झाला होता. पण राज्य सरकार, पोलीस प्रशासन या सर्वांनी हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री तर भर विधानसभेत म्हणाले श्वसनाचा त्रास होता, पोलीस म्हणाले हृदयविकाराचा झटका आला, पण वास्तव पोस्टमार्टम रिपोर्ट मधलं वेगळंच होतं. शेवटी या सगळ्या प्रकरणात एक माणूस मात्र सुरुवातीपासून या लढ्याच्या केंद्रस्थानी होता, अर्थात ॲडव्होकेट Balasaheb Ambedkar, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर. त्यांनी सर्वात पहिल्यांदा या घटनेची दखल घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट फोनवर बोलून पोलिसांचं कॉम्बिंग ऑपरेशन थांबवायला लावलं. त्यामुळं अनेक जणांना मारहाण होता होता वाचली. खरं तर यावेळी पोलिसांनी अनेक गोर गरीब वयोवृद्ध महिला लहान मुलं काही बघितलं नाही, घरातून ओढून मारलं, घरात जाऊन मारलं. वत्सलाबाई मानवते यांना तर अक्षरशः कसं मारलंय ना ती कहाणी मी एक दिवशी त्यांनाच लाईव्हवर आणेन आणि तुमच्या प्रत्यक्षात तुमच्या समोर तुम्हाला त्यांना ऐकवायला सांगेन की काय घडलं होतं नेमकं त्यावेळी. आता या प्रकरणात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृतदेहाला परभणीत अंत्यविधीसाठी नेलं जात असताना पोलिसांनी अँब्युलन्सची दिशा खरं म्हणजे लातूरकडे वळवली, पण हा प्रकार पूर्णपणे अमानवी होता. शेवटी बाळासाहेब आंबेडकरांनी तात्काळ पोलीस महानिरीक्षकांना फोन केला आणि अँब्युलन्स परत परभणीकडे वळवली. ते स्वतः अंत्यसंस्कारावेळी उपस्थित होते, कुटुंबाला धीर दिला. त्यांनी सरकारकडे एक कोटी रुपये नुकसान भरपाईची मागणी केली आणि स्वतःच्या वंचित पक्षामार्फत पाच लाखांची मदत देखील केली. इतकंच नव्हे तर न्यायालयात याचिका दाखल करून या प्रकरणाला कायदेशीर लढाईचं स्वरूप दिलं. औरंगाबाद खंडपीठानं पोलिसांवर थेट गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. तारीख होती चार जुलै, पण या आदेशाला राज्य सरकारनं आव्हान दिलं, सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. पंचवीस जुलैला सुनावणी होणार होती, पण पोलिसांनी वेळ मागितली आणि शेवटी सुनावणीची तारीख ठरली तीस जुलै दोन हजार पंचवीस. अखेर तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बाळासाहेबांनी काळा कोट चढवला. राष्ट्रीय अध्यक्ष ही जी काही त्यांची जी पक्षाची धुरा आहे ती त्यावेळी तो जो मान आहे तो बाजूला ठेवत ॲडव्होकेट Balasaheb Ambedkar सुप्रीम कोर्टातल्या पायऱ्या चढत शेवटी त्या दालनात गेले आणि या प्रकरणी महाराष्ट्र राज्य विरुद्ध विजयाबाई सूर्यवंशी या प्रकरणात त्यांनी असा काही युक्तिवाद केला की तो युक्तिवाद ग्राह्य मानून उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिलेला आदेश सर्वोच्च न्यायालयानं कायम ठेवला आणि तो आदेश होता या प्रकरणातील दोषी पोलिसांवर एफ आय आर दाखल करा. इतकंच नव्हे तर स्पष्टपणे खरं तर या संपूर्ण प्रकरणात आता जे कोम्बिंग ऑपरेशन झालं त्याची कारवाई, त्या संदर्भात कुणी कारवाई करण्याचे आदेश दिले याचं देखील उत्तर मिळायला हवं असं देखील बाळासाहेबांनी म्हटलं. या जोडीला खरं तर आतापर्यंत चार जुलैला दिलेला आदेश एकोणतीस जुलैपर्यंत पाळला गेला नाही, या पंचवीस दिवसात हे एफ आय आर का दाखल झाली नाही, या संदर्भात देखील कोर्ट ऑफ कंटेम्प्ट याबाबत कारवाई होतीये का हे देखील आता पाहावं लागणार आहे. खरं तर सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हा केवळ एका तरुणाचा मृत्यू नव्हता, तर हा संविधान प्रेमी तरुणाचा मृत्यू होता. आणि शेवटी कितीही केलं तरी आई ती आईच असते. कुणीही प्रलोभन दाखवू दे, आपला पोटचा गोळा गेला तर त्याच्या बदल्यात ती कोणती मदत घेत नाही. तिला सरकारतर्फे दहा लाख आर्थिक मदत देण्यात आली, पण तिने जुगारून लावली. अरे काय चाटायचंय का त्या पैशाला? माझा पोटचा हिरा गमावलाय मी, उद्या दहा कोटी रुपये जरी माझ्या समोर ओतले तरी मला फरक पडत नाही. आता मला या प्रकरणात न्याय हवा आणि माझ्या सोमनाथला ज्यांनी मारलं त्यांना फासावर लटकलेलं मला पाहायचंय, हे तिचे उद्गार होते. खरं तर या सगळ्या संघर्षातून एक गोष्ट सिद्ध झाली आहे, ती म्हणजे आजही आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या आधारावरच तुम्हा आम्हासारख्या सर्वसामान्यांना न्याय मिळतोय हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. संविधानावर प्रेम असणाऱ्यांना कोणी कितीही डांबलं, मारलं, त्यांचा आवाज दाबला गेला तरी देखील त्याच्या विरोधात आवाज पुन्हा एकदा संविधानाचाच उभा राहतो आणि संविधानच तुम्हा आम्हाला वाचवतं. म्हणून या सगळ्या प्रकरणात बाळासाहेबांची जी भूमिका आहे ती काळ्या कोटातला मसीहा म्हणूनच ठरते, कारण भविष्यात हाच खटला जेव्हा उभा राहील, न्याय मिळेल, त्यावेळी एक दाखला म्हणून एक ट्रेंड सेट होईल की आता पोलीस कोणी काहीही केलं तरी त्यांना कायद्याच्या कचाट्यातून कोणी वाचवू शकणार. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये बाळासाहेब हे काय पहिल्यांदाच वकिली करतायत का? नाही, याच्या आधी अनेकदा त्यांनी काळा कोट आपल्या अंगावर चढवलाय. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मुंबई सिद्धार्थ कॉलेजमधून बी ए ची पदवी घेतली, त्यानंतर सिद्धार्थ लॉ कॉलेजमधून वकिलीची पदवी घेतली आणि मग आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामधून राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये भारतीय रिपब्लिकन पक्ष बहुजन महासंघ बनवला आणि दोन हजार अठरा मध्ये वंचित बहुजन आघाडीची स्थापना केली. पण या दरम्यान त्यांनी त्यांची वकिली सोडली नाही. ज्या ज्यावेळी दलितांवर, शोषितांवर, वंचितांवर, आमच्या आदिवासी बांधवांवर त्या ठिकाणी अन्याय होईल त्या त्यावेळी बाळासाहेबांनी अंगात कोट चढवलेला आहे, काळा कोट चढवलेला आहे आणि त्यांच्यासाठी ते मसिया बनून उभे राहिले.
दोन हजार आठ मध्ये सोनिया गांधी, शरद पवार यांच्या विरुद्ध देखील ज्या केस लढल्या गेल्या त्यामध्ये देखील ते वकील होते. लवासा प्रकल्पात काही आदिवासी बांधवांच्या जमिनी गेल्या होत्या, त्या केसमध्ये देखील ते वकील होते. मुलुंडमधील आदिवासी महिलेची जमीन बळकावली गेली होती, त्यामध्ये देखील त्यांनी काळा कोट आपल्या अंगावर चढवला होता. पीपल्स एज्युकेशन सोसायटी विरुद्ध स्वतः खटला दाखल केला आणि त्या याचिकेत देखील सुनावणीसाठी, युक्तिवादासाठी ते वकील म्हणून उभे राहिले. रिपब्लिकन चळवळीतल्या वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये वकील म्हणून तेच समोर आले. आता खरं तर या सगळ्या प्रकरणांनंतर दोन हजार एकोणीसला आपल्याला आठवत असेल, बाळासाहेबांनी दोन हजार एकोणीस मध्ये सोलापूर आणि अकोला या दोन्ही लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. मान्य आहे त्यांचा दोन्ही वेळा पराभव झाला, पण यावेळी भाजपचे जय सिद्धेश्वर स्वामी त्यांच्या विरोधात उभे होते सोलापुरातून आणि सुशील कुमार शिंदे देखील त्यांच्या विरोधात काँग्रेसमधून उभे होते. पण यावेळी या निवडणुकीत ईव्हीएम मध्ये छेडछाड झाल्याचा आरोप त्यांनी आपल्या कार्यकर्त्याकडून कीर्तिकुमार शरद यांच्याकडून याचिकेद्वारे केला आणि त्या प्रकरणात ते स्वतः पुन्हा एकदा काळा कोट चढवून वकील म्हणून उभे राहिले. या ठिकाणी कोर्टानं सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांना निवडणूक या प्रकरणातली साक्ष देण्यासाठी बोलावलं होतं. तेव्हा त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिटच्या या सगळ्या आतमध्ये नेमकं कोणतं सॉफ्टवेअर असतं मला माहित नाही, पण एवढं नक्की की या निवडणुकीमध्ये बाळासाहेबांच्या मतदानात थोडीफार तफावत आढळलेली आहे. यावर न्यायालयाने त्यांना विचारलं की या बाबतीत तुम्ही ठाम राहणार का भविष्यात, तर त्यांनी होकार दिलाय. अर्थात अजूनही ही केस पेंडिंग आहे, न्यायप्रविष्ट आहे, त्याचा अजून निकाल लागलेला नाही. खरं तर दोन हजार चोवीसच्या आताच्या विधानसभा निवडणुकीत संशयास्पद मतदान झालं या प्रक्रियेविरुद्ध अर्थात त्यांनी रिट पिटिशन दाखल केली आणि तिथं देखील त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात काळा कोट घालून धाव घेतली. सायंकाळी सहा नंतर शहात्तर लाख लोकांनी मतदान कसं काय केलं हा प्रश्न त्यांनी या याचिकेत विचारला. यावेळी न्यायाधीशांच्या दोन सदस्य खंडपीठासमोर सुनावणी पार पडली. खरं तर राज्य निवडणूक आयोगानं मतदान केंद्रांवर किती टोकन वाटले हे जाहीर केलं नाही आणि एकूण मतांच्या या बाबतीत पारदर्शकता नव्हती असं त्यांनी या ठिकाणी म्हटलं. शिवाय रिटर्निंग ऑफिसर्स यांनी नियमांचं पालनच केलं नाही असा देखील युक्तिवाद केला. अर्थात पंचवीस जूनला निकाल लागला आणि वंचितच्या चेतन अहिरे यांनी दाखल जी केलेली याचिका होती, अर्थात त्यावर न्यायाधीशांचं म्हणणं असं आलं की या संदर्भात जे ठोस पुरावे हवेत ते काही तुम्ही सादर करू शकला नाहीत, शिवाय दिवसभर याचिका ऐकून कोर्टाचा वेळ वाया गेला असं न्यायालयानं म्हटलं आणि याचिका फेटाळून लावली.
पण हरतील ते बाळासाहेब कसले? अहो, आंबेडकर कधीच हरले नाहीत. राजकीय मैदानात असो किंवा वकिली क्षेत्रात असो, केसेस काय, आज हरू उद्या जिंकू. राजकारणातलं मैदान काय, आज हारू उद्या मारू. पण दलित, शोषित, वंचित यांच्यावर ज्या ज्यावेळी अन्याय होईल त्या त्यावेळी एक एक आंबेडकर बनून उभा राहतील. बाळासाहेब आंबेडकर तर संविधान निर्मात्यांचे नातू, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, अर्थातच रक्तातच त्यांच्या अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची जिद्द आहे आणि तीच जिद्द त्यांनी या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये पुन्हा एकदा दाखवून दिली आणि खऱ्या अर्थानं त्यांनी विजयाबाईंना विजय मिळवून दिला. खरं तर बाळासाहेबांचं राजकारण जर आपण पाहिलं तर नेहमी सगळ्यांना सोबत घेऊन संघटित करून प्रस्थापितांविरुद्ध लढा देणं हेच बाळासाहेबांनी आजवर केलंय. त्यांनी आतापर्यंत अकरा वेळा लोकसभेच्या निवडणुका लढवल्या, दोन वेळा जिंकले, चार वेळा दुसऱ्या क्रमांकावर राहिले, पाच वेळा तिसऱ्या क्रमांकावर राहिले, पण लढणं सोडलं नाही, मैदान सोडलं नाही. चौऱ्याऐंशी पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत बघा केवढा प्रवास आहे, म्हणजे चाळीस वर्ष ते जवळपास या लोकसभेच्या निवडणुका लढवत आहेत. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये अपक्ष म्हणून पहिल्यांदा निवडणूक लढवली. एकोणीसशे एकोणनव्वद आणि एक्क्याण्णव मध्ये भारतीय रिपब्लिकन पक्षाद्वारे निवडणूक लढवली. एकोणीसशे शहाण्णव आणि अठ्ठ्याण्णव मध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडून निवडणूक लढवली. नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा मध्ये भारतीय रिपब्लिकन पक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस या मागच्या दोन निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवली. अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णव ला बाळासाहेबांचा विजय झाला, ते दोनदा खासदार देखील बनले. भले नऊ वेळा पराभूत झाले असले तरी देखील जिद्द जिंकण्याची जी उर्मी असते ती मात्र ते कायम ठेवून आहेत. आपल्याला आठवत असेल दोन हजार एकोणीस ला जी लोकसभेची निवडणूक पार पडली त्यावेळी वंचित बहुजन आघाडीनं सत्तेचाळीस लाख मतं घेत सात पूर्णांक चार टक्के मतं आपल्या पारड्यात टाकून घेतली होती. त्यानंतर झालेल्या विधानसभेत देखील पंचवीस लाख मतं मिळवली, चार पूर्णांक सहा टक्के मतं वंचितच्या पारड्यात पडली. भले दोन हजार चोवीस ला ही मतांची आकडेवारी, ही मतांची टक्केवारी जरी कमी झाली असली तरी देखील दलितांविरुद्ध जो जो कोणी अन्याय करेल त्या अन्यायाविरुद्ध पेटून उठून एल्गार करणारे, सर्वसामान्यांचा आधार ठरणारे बाळासाहेब हे कायमच सर्वांसाठी एक उत्तमरित्या जिद्द बाळगणारे नेते ठरतात. खरं तर अकोल्यातली जी भूमिका आहे त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर आतापर्यंत चौदा वेळा अकोल्यात लोकसभेची निवडणूक झाली आहे. एकोणीसशे एकाहत्तर ते दोन हजार चोवीस यामध्ये काँग्रेस अवघी चार वेळा जिंकली आहे, भाजप आठ वेळा जिंकली आहे आणि आंबेडकर दोन वेळा जिंकलेले आहेत.
यावेळी कायम तिरंगी लढत करून बाळासाहेबांना या तिरंगी लढतीमुळे कायम फटका बसतो, मतांचं विभाजन होतं. आपल्याला आठवत असेल दोन हजार एकोणीसला वंचितच्या अनेक उमेदवारांनी लाखोंच्या संख्येनं मतं घेऊन प्रस्थापित उमेदवारांना घरी बसवलं होतं किंवा उलट अर्थी काही मतं कमी पडल्यानं वंचितचे उमेदवार आमदार बनू शकले नाही. पण राजकीय मैदान वेगळं आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठण्यासाठी संघर्षाचं मैदान वेगळं. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये बाळासाहेबांनी हेच दाखवलं की काही असो, माझी राजकीय कारकीर्द वेगळी, पण माझ्या माणसांना जे संविधान प्रेमी आहेत, जे संविधानाकडे आशा लावून आहेत की आम्हाला न्याय मिळेल, त्यांच्यासाठी झगडणं हे आंबेडकर कुटुंबाचं वारस आहे आणि त्या वारसाची भूमिका निभावण्यासाठी मला अंगावर काळा कोट चढवावाच लागेल आणि तोच कोट बाळासाहेबांनी अंगावर चढवत सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून न्याय मिळवून दाखवला. आता ही केस यामध्ये एफ आय आर दाखल होईल. दोषी पोलिसांवर एफ आय आर दाखल झाल्यानंतर मग खऱ्या अर्थानं आरोपी कोण हे समोर येईल, मग तपास सुरू होईल. खरं तर या प्रकरणात देखील एस आय टी नेमली गेली पाहिजे, या प्रकरणाचा तपास देखील सी I D कडे गेला पाहिजे आणि पारदर्शकरित्या तपास करून सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाला न्याय दिला पाहिजे. म्हणून तर मला इतकंच म्हणावंसं वाटतं की शेवटी बाळासाहेबांचं जे काही आतापर्यंत कायद्याचं जे ज्ञान आहे ते ज्ञान वेळोवेळी वंचित शोषित दलितांसाठी, सर्वसामान्यांसाठीच त्याचा त्यांनी वापर केलेला आहे. राजकारणात बाळासाहेब वेगळे असतील, पण दलित, शोषित, वंचित आणि सर्वसामान्यांच्या विरोधात जेव्हा ते लढायला उभे असतात ना, तेव्हा ते अत्यंत वेगळे असतात. कारण की त्यावेळी ते अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी उभे राहतात, पेटून उठतात, काळा कोट चढवतात आणि मग मात्र तुम्ही आम्ही सगळेजण एकच वाक्य म्हणतो, बस नाम ही काफी है, ॲडव्होकेट Balasaheb Ambedkar, काळ्या कोटातला मसीहा. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.